लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली ताराराणी पक्षासाठी प्रेशर कुकर हे चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगाने आरक्षित केले आहे, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी दिली. दरम्यान राहुल आवाडे हे प्रेशर कुकर चिन्हावर निवडणूक लढवतील असे माय महाराष्ट्रने ताराराणी पक्ष कार्यालयात संपन्न रक्षाबंधनाचे वृत्तांकन करताना सांगितले होते. ते वक्तव्य खरे ठरले. डॉक्टर आवाडे म्हणाले, सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदार प्रकाश आवाडे हे अपक्ष म्हणून लढले, त्यावेळी त्यांनी प्रेशर कुकर या चिन्हावर ती निवडणूक लढवली होती. प्रचार काळात हे चिन्ह प्रत्येकाच्या घराघरात व मनामनात पोहोचविले होते. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ताराराणी पक्षाला प्रेशर कुकर हे चिन्ह प्राधान्याने मिळावे यासाठी मागणी केली होती. त्यानुसार केंद्रीय निवडणूक आयोगाने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ताराराणी पक्षासाठी प्रेशर कुकर हे चिन्ह आरक्षित करून ठेवले असल्याचे डॉक्टर राहुल आवाडे यांनी सांगितले.